आणि तिन्ही गट एकत्र येऊन सुद्धा सर्व त्यांना अपेक्षित असलेलं मताधिक्य मिळेल याची त्यांना आजही गॅरंटी नाही. कालपर्यंत शहाण्णव कोळी मराठी असायला सुद्धा आज कुणबीचा दाखला घेऊन निवडणुकीच्या रिंगणात दिसतात आपण. कापशीमध्ये सहा अंगणवाड्या, ज्या सहाच्या सहा अंगणवाड्या एखादी इमारत सोडली तर सगळ्या भाड्याच्या घरात आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांचं काय चाललंय, विरोधी पार्टी शिल्लक ठेवायची नाही.
साहेब, आता एकंदरीत बघितले तर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. एकंदरीत आपल्या मतदारसंघात कशी स्थिती आहे?
आता कसं आहे सर, गेल्या मला वाटतं आठ वर्षानंतर निवडणूक व्हायला, सतरा निवडणूक झाली ती बावीसला होणं गरजेचं होतं. काही त्यांच्या त्या ह्याच्या राजकीय ह्याच्यामुळं आठ वर्षानंतर ही निवडणूक व्हायला लागली. आता दोन हजार सतराची परिस्थिती वेगळी होती, दोन हजार पंचवीसची परिस्थिती वेगळी आहे. दोन हजार पंचवीसच्या म्हणजे ह्या सव्वीसच्या निवडणुकीत तालुक्यात ज्यांनी वीस वर्ष संघर्ष केला ते तिन्ही गट वेगवेगळ्या विचाराचे एकत्र आले.
हम्म. हो.
आणि मग अशा परिस्थितीत सामान्य जनतेला आपला प्रश्न काय किंवा आपल्या वेदना, आपली समस्या मांडा झालं तर विरोधी पार्टी जिथं अस्तित्वात नव्हती.
हम्म. हो.
अशा परिस्थितीत संजय दादा मंडलिकांनी एक चांगली भूमिका घेतली, एक वेगळं व्यासपीठ, कारण लोकशाहीत कोणत्याही परिस्थितीत विरोधी पार्टी अस्तित्वात असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता सत्ताधार सध्याच्या सत्ताधाऱ्यांचं काय चाललंय, विरोधी पार्टी शिल्लक ठेवायची नाही. लोकशाहीच्या दृष्टीने ही अत्यंत मारक घटना आहे. अशा परिस्थितीत संजय मंडलिकनी खूप चांगली भूमिका घेतली आणि एक विचाराचं व्यासपीठ तयार केलं विरोधी विचारांचं. त्याच्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यात संजय मंडलिकांना धन्यवाद द्यावे लागतील. आता निवडणुकीविषयी बोला बोलायचं झालं तर साधारणपणे आता जे विद्यमान जे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आता जे आहेत त्यांनी ह्यापूर्वी सतरा ते बावीस या काळात पाच वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु ज्या काय जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आवश्यक गोष्टी आवश्यक आहेत, आता मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं की विकास पूर्ण झाला आहे सगळा पाच वर्षाच्या काळात, मोठंच्या मोठं स्मारक बांधलं, बारा कोटीचं पंधरा कोटीचं संताजीचं स्मारक बांधलं, विकास काय शिल्लकच नाही अशा परिस्थितीत आहे. परंतु एक प्रामाणिक एक भूमी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या गावाला स्मारकाची जशी गरज होती तशीच अंगणवाडीची पण गरज होती. सहा अंगणवाड्या आमच्या कापशी सेनापती गावात, मी बाकीच्या गावातली अजून परिस्थिती मला काय बघायला नाही, परंतु प्रॉपर कापशीमध्ये सहा अंगणवाड्या, ज्या सहाच्या सहा अंगणवाड्या एखादी इमारत सोडली तर सगळ्या भाड्याच्या घरात आहे.
ओके.
खरं म्हटलं तर विद्यमान जिल्हा परिषद सदस्यांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. प्राथमिक शिक्षण अगदी बालवाडी शिक्षणापासून त्यांचं लक्ष राहायला पाहिजे होतं. आरोग्याचा विषय तसा आहे, इथल्या सार्वजनिक स्वच्छतेची, मुताऱ्यांची असो व्यवस्था, सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था असो, न बोलण्यासारखी परिस्थिती आहे. तर ज्या गोष्टी जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येतात त्याकडे ह्यांनी लक्षच दिलं नाही. स्वतःचा पाच वर्षाचा काळ केवळ स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यासाठी किंवा त्याचा राजकीय वापर करून जेणेकरून जे आपल्या बरोबर नाहीत, प्रवाहात येत नाहीत, त्यांना त्रास देण्यासाठी त्यांनी केला. आणि म्हणून इथल्या सर्वसामान्य जनतेने ठरवलं आहे, त्यांच्या मनात प्रचंड उद्रेक आहे, कोणत्याही परिस्थितीत ह्या खेपेला इथं बदल होणार म्हणजे होणार.
हम्म, हम्म.
आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण चिन्ह घेऊन आमच्या आदरणीय आमच्या मकरंद कोळींच्या मिसेस अश्विनी कोळी, जी वेल एज्युकेटेड मॅडम आहे, M S C M M S C B Ed आहे, म्हणजे सुशिक्षित माणसांचे, आता ह्यांचं शिक्षण काय मला माहीत नाही काय नाही, किंवा आमच्या ज्या पंचायत समितीचे उमेदवार आहेत सिमरन कुंभार, त्या सुद्धा जरी मागासवर्गीय ह्याच्या ओबीसी मधल्या असल्या तरी त्या बी ए आहेत. हे दोन वेल एज्युकेटेड क्वालिफाईड मेंबर आमचे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, दोन्हीच्या दोन्ही आमचे उमेदवार ओरिजिनल ओबीसी आहेत.
हम्म, हम्म.
जे काल खानदानी घराण्यात होते आणि आज रात्रीच्या रात्री एका रात्रीतून दाखला काढला आणि ओबीसी झालेत असं नाही. दोन्हीच्या दोन्ही सिमरन कुंभार आणि अश्विनी कोळी ह्या जातीवंत म्हणजे ओरिजिनल ओबीसी उमेदवार आहेत. आता हे दोन डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल मला बोलायचा अधिकार नाही, कारण त्यांचा दाखला बघायला नाही काय. पण आता हल्लीच्या काय कालपर्यंत शहाण्णव कोळी मराठी असायला सुद्धा आज कुणबीचा दाखला घेऊन निवडणुकीच्या रिंगणात दिसतात. आपण आपण त्याबरोबर बोलणार नाही. पण आमची सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती राहील की जे ओरिजिनल ओबीसी आहेत त्यांना मतदान करा.
ओके, आपण ज्येष्ठ आहात, कागल तालुक्याचं राजकारण हे गटातटाचं राजकारण राहिले. ज्येष्ठ म्हणून आपल्याला हा, ज्येष्ठ म्हणून ज्येष्ठ म्हणून आपल्याला काय वाटते की बाबा हे तीन गट एका साईडला आहेत, मंडलिक गट कुठेतरी एकाकी पडलाय.
आता ज्येष्ठ गटातटाचं राजकारण राहायलाच नाही, आता सगळे गट नाही त्यांनी त्या म्हणजे गट एकाकी पडला ह्याच्याबद्दल मत व्यक्त करायचा मला अधिकार नाही, परंतु ही जी मंडळी आहेत ह्या तीन मंडळींनी मग मला सांगा जरा, त्यांना आता जर वीस वर्षानंतर विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलोय म्हणतात, मग वीस वर्ष सर्वसामान्य जनतेला का झुंजवत ठेवलं ह्या बिचाऱ्यांनी?
हम्म. हम्म.
त्यांना आत्ता वाटायला लागलं की आपण विकासासाठी आलोय, विकासासाठी आपण एकत्र आलोय, मग ह्याच्यापूर्वी विकास ह्याने करायला नाही काय?
हम्म.
आदरणीय मुश्रीफ साहेब जवळजवळ वीस वर्ष या तालुक्याचं प्रति पंचवीस वर्षे मंत्रिपदाच्या माध्यमातून ते नेतृत्व करतात.
हम्म.
मग अशा परिस्थितीत त्यांना ही पंचवीस वर्षापूर्वी का सुचलं नाही बाबा आपण हे संघर्ष न करता एकत्र होऊन करूया, कधी काळी संजय बाबा तुम्ही एक पाच वर्ष उमेदवारी करा, पाच वर्षे समरजितनी उमेदवारी करावी आणि मी एक दहा वर्षे करतो, सगळ्यांना हे असं नाही.
हम्म. हम्म.
आता ज्यावेळी त्यांना राजकीय वाटायला लागलं की सर्वसामान्य सामान्य माणूस हा कोणत्याही परिस्थितीत करेक्ट निर्णय घेणार आहे.
हम्म.
सामान्य माणसाचा साधारणपणे आपण लोकसभेला बघितलं की इथं साधारणपणे कागल तालुक्यातनं स्वतःचे वैयक्तिक ते आमची हे संजय दादा होम ग्राउंडवरचे उमेदवार असून सुद्धा त्यांना ते विकास कामात किंवा कुठल्या त्यांच्या वैचारिक भूमिका मांडण्यात कमी पडल्यामुळे चौदा हजार पंधरा हजार मताचं लीड आमच्या शाहू महाराजांना मिळालं.
हम्म.
आता अशा परिस्थितीत ज्यावेळी जनता सर्वसामान्य जनतेला काही गोष्टी कळून चुकतात त्यावेळी ह्यांना आमच्या आमच्या मंडलिक साहेब आमच्या मुश्रीफ साहेबांना सुद्धा या आमच्या कापशी मतदारसंघात त्यांना अपेक्षा होती चार साडेचार हजार पाच हजार मतांचं लीड मिळेल, पण इथं केवळ त्यांना सहाशे का सातशे मतांचं लीड मिळालं.
हम्म.
कापशी प्रॉपर कापशीमध्ये सुद्धा चार साडेचार हजार मतदारसंख्येचं लोकसंख्येचं मतदारांचं गाव आहे, तिथे त्यांना केवळ पस्तीस ते अडतीस मताचं लीड मिळालं. म्हणजे इतकी विकास कामं करून सुद्धा आपल्याला अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही याची जेव्हा त्यांना जाणीव झाली त्यावेळी मी ह्या लोकांनी विचार केला की नाही नाही आपण आता हे एकत्र व्हायला पाहिजे.
हम्म.
आणि मग आणि तिन्ही गट एकत्र येऊन सुद्धा सर्वसा त्यांना अपेक्षित असलेलं मताधिक्य मिळेल याची त्यांना आजही गॅरंटी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून ते काय म्हणतात विकास काय वाटत ते करून तोंड दाखवायला पाहिजे, अमुक करायला पाहिजे, असं काय त्यांची जी भाषा. तुम्ही तिन्ही एकत्र आहे ना, प्रचाराला सुद्धा येऊ नका, मग तुम्हाला निवडून देणार आहेत ना लोक.
बरोबर आहे.
मग तुम्ही गावोगावी सभा घेऊन प्रत्येक घरपती जाऊन प्रचाराची फेरी करून हे काय करायला आहे, तर त्यांनाही गॅरंटी की आपला विचार सगळ्या लोकांना पटलेला नाही. जी सर्वसामान्य जनता आहे ज्यांना लोकशाहीची बूज राखायची आहे ती सगळी मंडळी यांच्या विरोधात मतदान करणार आहेत.
हम्म.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ.